घरात भाजीला काय नसेल, भाजीचा कंटाळा आला असेल तर काय करावी चमचमीत भाजी आणि काहीतरी चटपटं खावंसं वाटत असेल तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी फरसाणची चमचमीत अशी भाजी. तर ही रसभाजी का नाही तुम्ही अगदी मिसळसारखी सुद्धा खाऊ शकता, खूप सुंदर लागते. तर खूप साध्या सोप्या आणि परफेक्ट पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा ह्या छान चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी मिसळ टाईप ही भाजी झालेली आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल जास्त कडकडीत करायचं नाही, अगदी थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मोहरी. एक पाव चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरा देखील छान असं फुलून द्यायचं आहे. जिरी मोहरीची फोडणी अगदी परफेक्ट बसायला हवी, कारण जास्तही जिरं आणि मोहरी करपवायचं नाही. तर छान असं फुलल्यानंतर आपण यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. अगदी एक चमचाभर मी कांदा बाजूला ठेवला आहे, तो पण डेकोरेशनसाठी. तर दोन मोठे बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आहेत आणि छान असे थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण जास्तही कांदा भाजायचा नाही. तर अशा प्रकारे आपण मऊसूत कांदा झाल्यानंतर यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो छान असा लाल पिकलेला घ्यायचा आहे, कच्चा टोमॅटो घ्यायचा नाही, थोडासा लाल झालेला. तर असा छान पूर्ण लाल भडक असा टोमॅटो घ्यायचा आहे, कारण टोमॅटोमुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. तर आता हे देखील आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो जेव्हा आपला कलर सोडायला लागतो तेव्हा समजून जायचं की टोमॅटो छान असा भाजलेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल टोमॅटो आणि कांदा छान भाजला आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. हिरवी मिरची दोन ते तीन घातल्यात तरी चालेल, कारण हिरवी मिरची मिरचीमुळे देखील छान अशी टेस्ट येते. आता हे व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. जास्तही मिरची भाजायची गरज नाही, कारण रश्श्यामध्ये त्या कच्च्या मिरचीचा देखील थोडासा अर्क आला पाहिजे. तर आता भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. वरून गार्निशिंगसाठी सुद्धा तुम्ही कोथिंबीर वापरू शकता, परंतु ह्या फोडणीमध्ये थोडासा कोथिंबीरचा वापर नक्की करा. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये बघा आपण मसाले काय काय घालणार आहोत. तर पाव चमचा इतके हळद पावडर आपण घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट इथे मी दीड चमचा वापरलेला आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे.
तुम्ही जर विकतचा मसाला वापरत असाल तर तर थोडीशी धना पावडर आणि जिरा पावडर वापरा. त्यानंतर चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी वापरलेली आहे आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचा इतकं मी जिरा पावडर वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण एकत्र करून घेणार आहोत. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे जास्त काही मसाले मला वापरायची गरज नाही. आणि ही जी आपण फरसाणची भाजी करतो ना, यामध्ये गरम मसाला वापरू नका, तर हे आपले साधे साधे मसाले वापरा, त्यामुळे खूप छान भाजी साधी सोपी आणि झटकन होते आणि तेवढीच टेस्टी देखील हो होते. तर आता मीडियम फ्लेमवर आपण हा मसाला व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. आपल्या चॅनलवर रोज एक नवीन रेसिपी पडत असते आणि तीही टिप्ससह, तर प्लीज व्हिडिओ आवडत असते तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला रोज भेट देत जावा. छान छान रेसिपी असतात आणि तुम्हाला त्या रेसिपी कशा वाटतात त्या कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला कळवू शकता. आता हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर बघा एक मिनिटभर मी भाजून घेतलं आहे पुन्हा. आता त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आता तुम्हाला कितपत पातळ हवं आहे तिथपर्यंत पाणी घालायचं, पण शक्यतो थोडंसं पाणी जास्त घाला, कारण आपण जेव्हा फरसाण टाकतो ना त्यामध्ये तेव्हा ते फरसाण पूर्ण पाणी आकसून घेतं. तर थोडं रसरशीत भाजी होण्यासाठी थोडंसं जास्त पाणी घाला. इथे मी दोन ग्लास इतकं पाणी ओतलेलं आहे, थोडे मोठे ग्लास आहेत, तुम्ही त्या हिशोबाने पाणी घाला. आता ह्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त कट देखील आलेला आहे आणि मिसळपेक्षा अतिशय सुंदर म्हणजे अशी फरसाणची भाजी लागते. तर आपण जसं मिसळ खातो ना तसं तुम्ही पावासोबत ही मिसळ सारखी आपण भाजी खाऊ शकतो, कारण अगदी त्याच योग्य प्रमाणात केलेली आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे मी ते बारीक चिरून घातलेले आहेत. तर बटाट्यांमुळे खूप छान टेस्ट येते ह्या भाजीला, तर बटाटा नक्की वापरून बघा. आता पुन्हा एकदा ह्याला छान हलवून आपण ह्याला उकळी काढणार आहोत आणि उकळी काढल्यानंतरच यामध्ये फरसाण घालायचं आहे. अगोदर फरसाण काढून उकळी काढायची नाही, नाहीतर फरसाण मऊ पडतं. तर आता बघा मस्त असं दोन ते तीन मिनिट ही आपण भाजी उकळून घेणार आहोत, आमटी उकळून घेणार आहोत. जेवढी आपण आमटी छान उकळवू ना तेवढी फरसाणची भाजी खूप छान लागते. तर इथे तुम्ही पाहू शकाल मस्त अशी दाटसर आपली आमटी झालेली आहे. आता यामध्ये आपण फरसाण ॲड करणार आहोत. तर फरसाण किती ॲड करायचं, आता मी तुम्हाला दोन ग्लास पाण्याचं जे प्रमाण सांगितलं आहे त्याच्यासाठी एक वाटी इतकं फरसाण पुरेसं आहे. तर तुम्ही पाहू शकाल एक वाटी मी इथे फरसाण घेतलेलं आहे. आता फरसाण आपण यामध्ये ॲड करूया. तर अशा पद्धतीने खूप साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी सांगितली आहे, पण तेवढीच परफेक्ट सांगितलेली आहे. आता फरसाण फक्त एक ते दोन मिनिट इतकं शिजवायचं आहे. जास्त फरसाण शिजवलं तर त्याचा गाळ होईल. तर एक दोन तीन उकळ्यांमध्ये आपण बंद करायचं आणि मग नंतर सर्विंग डिशमध्ये काढूयात. आता ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. एक दोन मिनटं उकळल्यानंतर बघा मस्त अशी रसरशीत फरसाणची भाजी झालेली आहे.
तर तुम्ही हे मिसळसारखं सुद्धा खाऊ शकता आणि वरून फरसाण ॲड करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे चवीने खातील इतकं सुंदर हे फरसाणची भाजी होते. आता बघा, वरून मी कांदा टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला जर लिंबू पिळायचं असेल तर लिंबू पिळून देखील तुम्ही खाऊ शकता. तर जेव्हा फरसाणची भाजी आपण खात असतो ना तेव्हा बारीक चिरलेला कांदा न नक्की ॲड करा आणि थोडासा लिंबू देखील पिळा. तर अशा प्रकारे अतिशय सुंदर झणझणीत अशी फरसाणची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेगवेगळ्या टिप्ससह रोज आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ पडत असतो, तर प्लीज चॅनलला भेट देत जावा, चॅनलला सपोर्ट करा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.